सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ मेसेज आलता एका ताईचा, तर रुपाली शेवाळी यांचा ताईंचा मेसेज आलता, तर त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. आणि ताई गुड मॉर्निंग तुम्हाला पण. आणि दुसरं सुरेशदाजी तुम्ही पण मेसेज केलता, तुम्हाला पण माहीत नव्हतं माझ्या चॅनल आहे, कोणी सांगितलं माहीत नाही, तुम्ही पण मेसेज केलता, तुम्हाला पण धन्यवाद. आणि प्रियांका, प्रियांका म्हणजेच मुगावची प्रियांका स्पेशल, आता नाव सांगायची गरज नाही तुमचं. आणि तुम्ही पण मेसेज केलता, तुम्हाला पण धन्यवाद. तर आत्ता समोर काय होतंय, व्हिडिओ बनवतोय, आमची बावकी आली समोर, तर आत्ता थोडं डिस्टर्ब होतोय, पण ते थांबणार आहे 2 मिनटं. म्हणजे आमच्या बावकीतला मुलगा आहे आणि आम्ही व्हिडिओ एक बनवला होता कुठं यात्रेला ना, तर चला ठीक आहे, थांबते ते 2 मिनटं. तर मला आज काहीतरी म्हणायचं होतं, पण मी अगोदर काय करतो, त्यांना गिरायकाला देतो. तर गिरायक बी लाजत येत नाही की व्हिडिओमध्ये कुणाला दाखवलं गेले की लाजत येत. तर भाऊकी लय मजा केलेली आहे आपण.
हे शेंगदाणे दे रे.
काय आता तेलाचे भाव वाढत असतील.
काका काका बडी शब्द.
औ बडीशेप द्या तुला बी का? आता जिरी आहे, जिरी पाहिली तरी बडीशेप खातो का?
मावा पाहिजे, मावा मावा मग.
मावा नाही, सुपारी म्हणत असते, सुपारी. अरे
इकडे.
व्हायला आता इथंच वाटलं कसं व्हायचं.
हे काय दिसत तुला?
मला
शूटिंग चालू आहे. हा दादा शूटिंग चालू आहे.
खरबूज नाही रे, दुसरं बोला.
हा युट्यूबवर तुम्हाला बघता येईल, बघितले ना युट्यूबवर टाकतोय मी.
मला बघितलेली.
बोल.
तुला काय पाहिजे बाळा?
मला चिंगम पाहिजे.
चिंगम पाहिजे, किती देऊ? हात जात नाही, इथला हात माझा.
यांचे जंपर.
हा शिवले 4 वाजता.
पेरू द्या पेरू.
धर, 1 2 3, हळूच नीट घे.
दुपारच्या सुट्टी दे, दुपारच्या.
ए विरा चल जेवण करून घेऊ आपण, भूक लागली मला, जेवायचं पुन्हा जायचं मग आष्टीला. हा चल, तुला लागली भूक? भूक लागली तुला?
नाही.
नाही जेवायच नाही आज का? का जेवायच नाही? तिकडे बघून हसून बघून कॅमेऱ्याकडं. अगं बाई अयो अयो, काय खायचं तुला? हा ही खायचंय? आता इथं काय खायला आहे तुला दाखवू का? तर काय होतंय, गिरायक येतंय पण आपल्याला ना हेच होय ना, म्हणजे असं धरता येत नाही आणि बोलता येत नाही आणि सामान देता येत नाही. मग कॅमेरा कसा असं आपण पकडायचा, आपल्याला कसं दाखायचं, त्यांना कसं दाखायचं. हे विराचं काय चाललंय फुडून द्या. मध्ये असं डिस्टर्ब बी होतं थोडं थोडं बोलताना. दिलं ना फुडून. अरे सगळं सांडलं लागत दादा. आई गदाळ केलं, हे गदाळ केलं. पोर आले की त्याला वर काउंटरवर बसू वाटतं. ही पट्टी हा काय नाही, हळूहळू जा फक्त. आला बाबा भैया, मला असं माया कॅमेरा पुढेच येतोय बा, मी सारखा जितका लाजन तेवढा दिसतोय. आज खर्च आहे किशोरचा?
मग
बरं बरं. हां तो दप्तर लागलं दीदी कोण.
लांब सोडतो.
दीदीने हाणलंय. <laughs> बरी कॅडबरी खा ना दादा, देतोय, खा खा, देतोय तर खा. मी खाऊ का?
तू भय येतो ना.
हो का, अशी ठुली इकडे बघ. हो का, अशी ठुली ना कॅडबरी. हो, मी खातोय. खायची तुला? नाही खाऊ का मी? किरण, धन्यवाद बाटली दिल्याबद्दल. हा, दिल्याबद्दल धन्यवाद. तू कुठे पण दिसा ना. हा, कंटिन्यू कस्टमर येत आहे आणि काही कामानिमित्ताने पुन्हा गावात गेलो. अचानक एक जणाला आपल्याकडे शिलाई मशीन आहे, त्याचं काम राहिलं होतं, मग सुई लागत होती आपल्या घरच्यांसाठी. म्हणजे मी गेलो गावात आणि लगेच सुई घेऊन आलो. जावं बी लागलं, कस्टमर आलं, त्यामुळे तो व्हिडिओ मध्येच थोडा स्टॉप झाला. तर काही सगळ्यांचं मी सगळ्यांनी कमेंट केल्या, सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे मी. आणि असं सपोर्ट राहून द्या. आणि जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय तर नवीन नवीन व्हिडिओ आपण बनतो. आत्ता सध्याला तुम्ही पाहिलं असेल तर वहिनी होत्या दुकानात, तुम्ही त्यांचा आवाज ऐकला असेल. जर तुम्हाला, ए दादा थांब, जर तुम्हाला ते वहिनीला जर बघायचं असेल, दुकानात हाच राडा असतो, आई उई आई. तर तुम्हाला जर वहिनीला बघायचं असेल तर कमेंट करा. जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर भेटला तर भरपूर आपल्या चॅनलला म्हणजे ताई लोकांचे जास्त मेसेज दिसले, म्हणून मी म्हणलं जर तुम्हाला वहिनी बघायची असतील किंवा ते बोलतेत कसं हे बघायचं असेल तर त्यांना कमेंट करा. <clears throat> मी रिक्वेस्ट करतो, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये थोड्याफार दिसत्याल. तर बघा, तुम्हाला जर हे वाटलं तर मी आत्ता सध्याला थोडंसं नाही का साईटला त्यांचा फोटो वगैरे एखाद्या रील दाखवतो आणि मग तुम्हाला जर ते आवडलं तर बघा आणि कमेंट करा. तर बाकी काही नाही, बघू पुढचा व्हिडिओ नंतर बनवू. आज तर सर्वांनी कमेंट केल्यात भरपूर, पण मी एक दोन कमेंट आज वाचल्या होत्या नाही का, मगाच मी विषय घेतला. तर प्रियंका ताईने बी हे केलं होतं मॅसेज, त्यांना पण thank you, धन्यवाद. तर चला आपण आत्ता जाऊ आष्टीला, उशीर झाला आहे आपल्या ड्युटीला. 10 वाजेपर्यंत पोरं असतात म्हणजे शाळेत येणारी, त्याच्यामुळं गर्दी असती. आणि गर्दी असल्यामुळं विराज कुठं चालला आहे? तू नको जाऊ विराज, आता मी कामाला चाललो. हा मम्मी पैसे थांब. तर आम्ही चाललो आपल्या आष्टीच्या दुकानाकडं. तर आपल्याला जायचं दुकानात आष्टीच्या. आता भरपूर टाईम बी झाला आहे आणि रोज तेवढंच आहे. म्हणजे कसं आहे, रोज पोरं येतात नाही का शाळेत, तर 10 वाजेपर्यंत कंटिन्यू दुकानाला गर्दी असती. मग स्वयंपाक पाणी वगैरे आणि मग ते सगळं करावं लागतं आहे दीपालीला, तोपर्यंत मला दुकान बघावं लागतं मग थोडंसं. आणि सकाळ सकाळ म्हणजे उठल्या 7 वाजल्यापासूनच गिऱ्हाईक चालू होतं, जवळचं जवळचं गिऱ्हाईक. नंतर पोरांची शाळा 10 वाजेपर्यंत गिऱ्हाईक असतं, नंतर असतं निवांत. पण तोपर्यंत 10 वाजले की मला जावं लागतं आष्टीला, माझं बी दुकान आहे, मला ते पण बघावं लागतं. मग संध्याकाळी मी 6-7 वाजता येतो, त्याच्यातूनच मला टाईम काढावा लागतो आणि टाईम काढून मी आपले हेडेव बनवत असतो. विराज बसला का? तुला आज काही नेणार नाही आष्टीला मी, उत्तर खाली. तर का पाठीमागून अजून पोरं येते शाळेत. चला आपल्याला जायचं आष्टीला, मी पुढचा व्हिडिओ बनवतो. आता थोडं गडबडीतच आहे, तर सपोर्ट राहू द्या फक्त. नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
विराज, पडशील तू बाळा. तर घरी असं व्हिडिओ बनवताच येत नाही, त्याच्यामुळे बाहेर गेले की निवांत बनवत येतो. चिल्लर गँग विराज मागं लागतोय घरी गिरायक. तर कमेंट करा, कमेंटमध्ये नाव सांगा आणि कुठले ते पण सांगा. औ औ, कुठं मागं काय कसं दिसायचं तू मागं कुठे आहे तू? अरे ही कोण आला होय? पडशील ना. काय खातो? लॉलीपॉप? हां, चॉकलेटी खातोय, लॉलीपॉप. पुढं यायचंय, पडशीन पडशीन, आ पडशीन, आला पुढं. अरे मला जाऊन दे आष्टीला. ऐक, हां बघा असे पोरं येड्यावून करते गरिबी. माझा मुलगा इतका येड्यावून करतो ना येऊ, <coughs> पोरं जी खाईन ते मागवतो त्याचा तराशी. आणि जाऊन द्या, ठीक आहे. भरपूर आता वेळ झाला आहे, बघू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं निवांत व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो.